श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. saachi naram या यूट्यूब चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदाचा जावो आणि तुमच्या आयुष्यातून दुःख निघून सुखाचा वर्षाव हो महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अनन्यचिंतयंतो मा हे जन परिउपासते तेषा नित्यभियुक्ताना योगक्षेम वहम्यहम. जो पण अनन्य भावाने माझ्या शरण जाईल त्याचा योगक्षेम मी वाहीन, त्याच्या कुटुंबाचा जो गाडा आहे तो मी चालवीन. असं महाराजांनी जेव्हा देह ठेवला होता तेव्हा त्यांच्या तोंडून हे वाक्य निघालं होतं. त्यामुळे जो पण अनन्य भावाने महाराजांच्या शरण जाणार आहे ना त्याची सर्व जिम्मेदारी महाराज घेणार आहेत. त्यामुळे जो पण कोणी नवीन स्वामी भक्त जर हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही महाराजांना मनापासून शरण जा. जे पण जुने सेवेकरी आहेत प्रत्येकाला महाराजांच्या अनुभव आलेलेच असतील, प्रत्येकाला महाराजांनी प्रचिती दिलेली आहे. जे नवीन सेवेकरी आहेत तुम्ही आतापासून सेवेला सुरुवात करा, बघा तुम्हाला नक्की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता महाराज सगुण रूपामध्ये होते तेव्हा महाराजांनी देह ठेवला आणि निर्गुण रूपामध्ये महाराज आजही आपल्या सोबत आहेत. तर आपल्याला या दिवशी सेवा काय करायच्या आहेत तर बघा, गुरुचरित्राचं ज्यांचं पण पारायण असणार आहे ना त्यांची पारायणाची समाप्ती असणार आहे सातव्या दिवशीच, कारण आठव्या दिवशी आपण समाप्ती करत नाही. दत्त जयंतीला आपण आठव्या दिवशी समाप्ती करतो, पण हे पुण्यतिथी निमित्त तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करत आहात तर त्यामुळे तुमची समाप्ती असणार आहे ही त्याच दिवशी समाप्ती असणार आहे. त्यानंतर तुम्हाला साडेदहाच्या आरतीच्या आधी तुम्हाला नैवेद्य करून घ्यायचा आहे. साडेदहाच्या आरतीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्ही जर केंद्रातून पारायणा बसले असाल तर तुमचं सगळं तिकडेच होणार आहे, पण तुम्ही जर घरी करणार असाल ना, घरी करायला बसले असाल तर तुम्ही आवर्जून साडेदहाच्या आधी तुमचा स्वयंपाक करून घ्या. डाळ भात भाजी महाराजांना गोड गोडाचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही पारायणाची सांगता करायची आहे. बघा, त्यानंतर तुम्ही जे पण पारायणाला बसलेले नाहीत त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करा. तसंच महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत याचं पठण करायचं आहे. संपूर्ण पाठ तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला एक पाठ तरी कमीत कमी करायचा आहे, कारण महाराजांच्या चरित्रामध्येच महाराजांचा आत्मा आहे. जो पण स्वामी चरित्राचा पाठ करत असतो ना त्याला महाराज हे अनुभव देत असतात. बघा, अनन्य भावाने तुम्ही महाराजांची सेवा करा आणि तुम्ही ना कुठलीच गोष्ट मागू नका, महाराज तुम्हाला भरभरून देतील. महाराजांना आपल्या मनात काय चाललंय सगळं माहीत असतं. आणि बऱ्याच वेळा असं होतं ना की आपण महाराजांकडे मागतही नाही, त्या गोष्टी महाराज आपल्याला देत असतात. तर आणि आपल्याला एकदम आश्चर्य होतं की महाराजांना मी सांगितलं पण नव्हतं तरी महाराजांनी माझी ही इच्छा पूर्ण केली, असं बऱ्याच जणांना अनुभव आलेले आहेत. तर तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही काही नाही मागितलं ना तरी महाराज तुम्हाला देणारच आहेत. बघा, कुठलीही सेवा करा, पण सेवेमध्ये आपले कर्मसुद्धा चांगले असणं महत्त्वाचं आहे. जर आपण काहीतरी चुका करतोय, आपण कोणाला तरी दुखावतोय आणि आपण पारायण करतोय, तर आपलं पारायण शून्यामध्ये गिन शून्य हे गणलं जाणार आहे. त्याच्यात काहीच आपल्याला फळ मिळणार नाही त्या पारायणाचं. आपले कर्मही तितकेच चांगले असले पाहिजेत. बघा, एक वेळेस ना सेवा नाही केली तरी चालते, पण कर्म चांगले असले पाहिजे. त्यांना आपण प्रत्येक वेळेस काही ना काही आपण इच्छा सांगत असतो, पण महाराजांसाठी आपण स्वतःहून सेवा कधी करत नाही. आता ही जी सेवा असणार आहे ती आपण महाराजांसाठी करूया. कुठली तुमची इच्छा नसेल तर महाराजांसाठी सेवा करा. सो महाराजां तर आता ह्या दिवशी आपण दान करायचं आहे. बघा, महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त दानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही जे पण काही यथाशक्ती दान करू शकता. तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घाला, पक्ष्यांना दाणे घाला, किंवा तुम्ही प्राण्यांना काहीतरी खाऊ घाला, अन्नदान करू शकता तुम्ही. तर अन्नदान हे महादान आहे. बघा, एखाद्याची भूक भागवणे यापेक्षा सगळ्यात मोठी गोष्ट काहीच असू शकत नाही. आपल्यामुळे कोणाला तरी खायला मिळतंय आणि तो तृप्त होत आहे, त्याची जी तृप्ती असते ना, त्या तृप्तीमध्येच भरपूर गोष्टी येतात. तर असं तुम्ही करू शकता. आवर्जून बघा, तुम्ही दान करा. जे पण अशा प्रकारे आपल्याला सर्व सेवा करायच्या आहेत. आता उद्याच्या दिवशी ना आपण एक सगळ्यांनी संकल्प, सर्व स्वामी भक्तांनी संकल्प करूया की उद्याच्या दिवशी आपल्याला, उद्याच्या दिवशीपासून कधीही तुम्ही सुरुवात करा की तुमच्या तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला दिसतंय की या अमुक अमुक व्यक्तीच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यांना तुम्ही स्वामी सेवेमध्ये रुजू करून घ्या. बघा, जो पण महाराजांच्या शरण जातो त्याच्या आयुष्याचे प्रश्न हे हळूहळू सुटत असतात आणि बऱ्याच जणांना अनुभव हे आलेले आहेत. तर ज्यांना पण महाराजांची गरज आहे तर आपण एका तरी व्यक्तीला आपण असा संकल्प करूया की एका तरी व्यक्तीला आपण महाराजांच्या जवळ आपण रुजू सेवेमध्ये रुजू करून घेऊया किंवा त्यांना स्वामी सेवेबद्दल सांगूया. जे आपण आपल्याला फक्त त्याला स्वामी सेवेपर्यंत आणायचं आहे. पुढे महाराज बघून घेतील की त्याचा त्याच्या आयुष्याचं किंवा त्याचं त्याचे प्रश्न कसे सॉल्व्ह होत आहेत ते. आपल्यामुळे जर त्याचे प्रश्न सॉल्व्ह होत असतील किंवा तो जर स्वामी सेवेमध्ये येत असेल तर त्यासारखं काय असू शकतं बघा. जसं आणि करवी तर महाराजच असतात, फक्त आपण निमित्त असतो आणि आपल्याला ते निमित्त व्हायचं आहे. आपल्याला महाराजांपर्यंत त्या व्यक्तीला आणायचं आहे. तर हा सगळ्यांनी असा संकल्प करा. तसंच महाराजांना तुम्ही उद्याच्या दिवशी प्रत्येकाने महाराजांना नारळ खडीसाखर ठेवूया आणि आपण केंद्रामध्ये किंवा तुम्ही घरात सुद्धा ठेवू शकता आणि महाराजांना प्रार्थना करा की आजपासून वर्षभर पुढच्या पुण्यतिथीपर्यंत माझ्याकडून महाराज तुम्ही प्रत्येक दिवशी ही नित्यसेवा करून घ्या. एकही दिवसमध्ये तुम्ही अडथळा न येता माझ्याकडून सेवा करून घ्या महाराज, अशी तुम्ही महाराजांना प्रार्थना करायची. त्याच वेळा काय होतं, नित्यसेवेला खंडन पडत असतं. तर महाराजांना आपण असा संकल्प करूया, महाराजांना प्रार्थना करून संकल्प करायचा आहे. संकल्प करणं म्हणजेच काय, तर आपण महाराजांना आपण एक प्रकारे शपथ घेण्यासारखं झालं किंवा आपण शब्द देत आहोत तर आपल्याला ते पाळावंच लागतं आणि आपण बांधील राहतो त्या गोष्टीसाठी की आपण शब्द दिलेला आहे किंवा आपण शपथ घेतलेली आहे, त्यामुळे आपण संकल्प करूया. तर आवर्जून ह्या गोष्टी करा. आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.